Audio Jungle.
पहिलं मी आपल्या चॅनलचं अभिनंदन करतो की आपण या ठिकाणी येऊन सहकार्य करत आहात. यामध्ये व्याख्यानमालेच्या अनुषंगाने मी थोडीशी पूर्व तुम्हाला माहिती पण देतो की यापूर्वी या मंडळाने 9 वर्ष शारदीय नवरात्र व्याख्यानमाला आयोजित केलेल्या होत्या. यामध्ये मोठे मोठे व्याख्याते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. यामध्ये निनाद बेडेकर असतील, इतिहासकार बाबासाहेब पुरंदरे असतील, सन्माननीय प्राचार्य शिवाजीराव भोसले, आप्पासाहेब खोत, प्रकाश मेंदळे, अशोक पत्की, तसे कलाकार गिरीश ओक, ऐश्वर्या नारकर, अविनाश नारकर, दाजी शास्त्री पणशीकर, त्यांचे भाऊ प्रभाकर पणशीकर अशा नामवंत व्याख्यात्यांनी हजेरी लावलेली होती. तसेच कवी नारायण सुमन, प्रकाश घोडके यासारख्याही कवींनी या कार्यक्रमात हजेरी लावली. तसेच सन्माननीय प्राध्यापक दीपक देशपांडे जे सोलापूरचे सुपुत्र आहेत यांचाही पहिला कार्यक्रम या ठिकाणी व्याख्यानमालेच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. तसेच निरूपणकार विवेक गळसासी, निर्मल कुमार फडकुले यांनी या कार्यक्रमासाठी हजेरी लावलेली होती. पण गेले 7-8 वर्ष ही परंपरा खंडित झाली आणि आमच्या सर्व संचालक मंडळांचं म्हणणं आलं की आपण परत या ठिकाणी ही व्याख्यानमाला आयोजित करावी. त्यामुळे आम्ही परत या ठिकाणी ह्या गणेशोत्सवाच्या मध्ये ही व्याख्यानमाला आयोजित करत आहोत. यामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक 13/9/2024 रोजी प्रसिद्ध व्याख्याते आहेत डॉक्टर श्री गणेश शिंदे, अहिल्यानगर अहमदनगरचे. त्यांचा विषय आहे जीवन सुंदर आहे. आणि दुसऱ्या दिवशी शनिवार दिनांक 14/9/2024 रोजी एक प्रकट मुलाखत आहेत आपले सिने अभिनेते श्री किशोर महाबोले, आई कुठे काय करते या मालिकेतील ते प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांची मुलाखत घेणार आहेत हे ममता बोल्ली सोलापूरच्या प्रसिद्ध निवेदिका आहेत. आणि तिसऱ्या दिवशी आहेत रविवार दिनांक 15/9/2024 व्याख्याते आहेत श्री संजय कळमकर, अहिल्यानगरचे आहेत, प्रसिद्ध साहित्यिक आहेत. त्यांना सिद्धहस्त मिश्किल वक्ते या नावाने संबोधलं जातं आणि त्यांचा विषय आहे हसण्यासाठी जन्म आपला. हे सर्व कार्यक्रम आमच्या वीरशैव विद्या संवर्धिनी मंडळाच्या लिंगायत बोर्डिंग या प्रांगणात होणार आहेत. वेळ आहे सायंकाळी 6 वाजता. कार्यक्रम वेळेत सुरू होणार आहे, त्यामुळे सर्व श्रोत्यांनी, व्याख्यात्या प्रेमींनी या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी वेळेवर उपस्थित राहावे अशी मी या ठिकाणी सर्वांना नम्र विनंती करतो. धन्यवाद. आणि प्रवेश विनामूल्य आहे.